ओके.
मी दिसते. हाय सगळ्यांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज गणेश चतुर्थी आहे, सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि आज मी गणपती बसवला बघा, बघू शकता किती छान दिसते बघा डेकोरेशन आमच्या शिवमने केले. आणि ना मी सुहानी मोदक बनवतोय. आज आमच्यात पहिल्या दिवशी उकडीचे मोदक असतात, त्याच्यामुळं मी सुहानी आज उकडीचे मोदक. त्याच्यानंतर मग तुम्हाला असं लाडू वगैरे काही ठेवू शकता तुम्ही, असं काही नाही. पहिला दिवस उकडीचे मोदकच असतात आमचे. सगळं डेकोरेशन आमच्या शिवमने केलं, दिसतंय ना छान, लाईट वगैरे लावले त्याच्यामुळं. आणि त्याला खूप म्हणजे हे ना ना दरवर्षी तोच करतोय, म्हणजे पप्पांनी थोडी केली, त्याने थोडी, पण जास्त त्यानेच केली. आणि सुहानी मला मोदक करू लागते बघा, म्हणजे मोदक म्हणजे ती मला लाटून देते आणि मी भरते, कारण रात्री आरतीला आमच्या घरी विडींची असं सगळे लोक येतात ना, मग त्यांना सगळ्यांना मी बोलवले. बघूया आता कोण कोण येते, जसा वेळ असेल तसं येतील. बस बस, जास्त नाही मोठं करायचं, एकदम छोटंसं करायचं. छोटे छोटे किती छान दिसत आहेत मोदक. कुणा कुणाला उकडीचे मोदक आवडतात, असं कोण कोण मैद्याचे पण असं उ- असं तळून करतात, पण आमच्या सातारा साईडला ना असे पहिल्या दिवशी तर उकडीचेच असतात आणि टेस्टी पण लागतात खरं. उकडलं असं उकडलं उकडून घ्यायचे ते. सुहानी सुहानी खूप छान लाटून देते मला लाटून, आणि जरा असं सपट होण्यासाठी ना मी असे करून देते मला लाटून, पटकन उठते. पीठ जास्त लाव बस, ओके पीठ नाही छोटंसं असं गल्ल्याचे असतात ना.
तर आता संध्याकाळच्या ना सात वाजायला आहे वाजायला आलेला आहेत आणि रात्री आठ ते साडेसातपर्यंत आरती आपल्याला करायची असते. आणि फौजी गेले ड्युटीला, त्यांच्या ड्युटी आहे म्हणून. ते काही रात्री आरतीला नसणार आहेत, कारण त्यांना आज दुपारी सेकंड ड्युटी लागली. सकाळी ते गणपती घेऊन आले आणि आरती पण त्यांनी केली सकाळी, कारण ते रात्री थांबणार नाही, त्याच्यामुळे सकाळी त्यांनी केली. बस बस असं लाव.
हम्म.
हां, त्याच्यामुळे पटकन होईल ना मग. शिवमनं लाईटिंग लावली बघा, कशी छान वाटते ना तुम्हाला. घरात मुलं असलं ना म्हणजे त्याला जमतं काय करायचं काय नाही, डेकोरेशन कसं करायचं. तर आज आम्ही असेच मोदक सगळे बनवून घेतो, तर तुम्ही वेट करा.
पाऊस.